नमस्कार, V K न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज किल्लारीवाडी येथे राजकुमार बिराजदार व समस्त ग्रामस्थाच्या वतीने संजय पाटील होळी लोहारा तालुका भाजप उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय वीरशैव लिंगायत वाणी संघटना तालुका उपाध्यक्षपदी राजकुमार बिराजदार यांची निवड झाल्याबद्दल संजय पाटील होळी यांच्यातर्फे त्यांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी बालाजी बिराजदार, भरत बिराजदार, बालाजी पाटील, समाधान बिराजदार, निलेश बिराजदार, गुरुनाथ लामतुरे, बोरोळे सर इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच न्यूज पाहण्यासाठी व्ही के न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा.